नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड तालुक्यातून. वाळूने भरलेला हायवा पकडला. अंबड तालुक्यातील वाळूने भरलेला हायवावर अंबड वाळू विरोधी पथकाच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. सविस्तर माहिती अशी की अंबड येथे वाळू विरोधी पथकाने हा हायवा अंबड तालुक्यातील दोदडगाव येथे पकडला. अंबडच्या तलाठी मनीषा सेठ कर्तव्यावर असताना या दोदडगाव येथे गेला असताना गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की वडीगोद्रीकडून छत्रपती संभाजीनगरकडे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर दोदडगाव पाटीवरून एक हायवा वाळू भरून जाणार असल्याची माहिती दिल्याने तलाठी मनीषा सेठ यांनी सदर घटनेची माहिती अंबड तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना दिली. त्यानंतर तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी तात्काळ कारवाईची सूचना देऊन वाळू विरोधी पथक तात्काळ मदतीसाठी पाठवले. गुप्त खबरामार्फत माहिती दिल्याप्रमाणे वडीगोद्रीकडून छत्रपती संभाजीनगरकडे आज दिनांक 21 मे 2024 रोजी वाळू घेऊन जात असताना हायवा आढळून आला. सदर हायवाच्या ड्रायव्हरला हात देऊन थांबवले असता त्यास रॉयल्टी पावतीची मागणी केली असता हायवाच्या ड्रायव्हरने रॉयल्टी पावती नसल्याचे सांगितले. त्यानंतर तलाठी मनीषा सेठ व इतर स्टाफ सहकारी यांनी सदर हायवा हा आज दिनांक 21 मे 2024 रोजी दुपारी 2 वाजता अंबड तहसील येथे लावण्यात आला. सदरची कारवाई अंबड उपविभागीय अधिकारी दीपक पाटील तसेच अंबड तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी मनीषा सेठ, विजय जोगदंड, कृष्णा मुजगुले, ज्ञानेश्वर चौरे, मंडळ अधिकारी कल्याण माने, श्रीनिवास जाधव कोतवाल, अशोक शिंदे चालक, सुंदर पटेकर, मनोज उघडे आदी सदरची कारवाई केली आहे. या संदर्भात lokaatma news चॅनलच्या प्रतिनिधींनी अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांची संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
सौंदलगाव शहरामध्ये सदरचे वाहन पकडण्यात आले आहे. हा हायवा आहे. यामध्ये ड्रायव्हरला विचारणा केली असता त्यामध्ये त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नव्हता. त्यामुळे आमच्या महसूल पथकाने सदरचे हायवा हा सौंदलगाव शहरातून इथं तहसील कार्यालयात जमा करण्यात आलेला आहे. यावर दंडात्मक कारवाई केली जाईल.
हे वाहन कसं पकडलं? म्हणजे खबऱ्याने माहिती दिली काय तुमचं गस्ती पथक?
हा.
नेमकं काय होतं? कारवाई नेमकी कशी झाली?
आमच्या महिला तलाठी आहेत मनीषा शेप, यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी त्या भागात जाऊन सदरचे वाहन अडवले, त्यांना विचारणा केली आणि त्यांना इतके वाहन इथं आणलेलं आहे.
lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.